तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे बेस्ट एज्युकेशनल क्लासेस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घातांक या टॉपिकचं लेक्चर क्रमांक 2 पाहणार आहोत. याआधी आपण लेक्चर क्रमांक 1 पाहिलं, ज्यामध्ये अगदी बेसिक पासून एक्झाम्पल्स आणि काही प्रॉपर्टीज आपण पाहिल्या. जर तुम्ही ते लेक्चर बघितलं नसेल तर बघा आधी जाऊन ते लेक्चर बघा, कारण की ज्या प्रॉपर्टीज मी त्यामध्ये घेतल्या त्याची मदत नक्की तुम्हाला या ठिकाणी होईल. आजच्या लेक्चरमध्ये आपण घातांक या टॉपिक वरती अवघड एक्झाम्पल कसे येतात हे बघणार आहोत. आता एक्झाम्पल नंबर पहिलं बघा काय सांगितलंय. प्रश्न क्रमांक 1 बघा, 40 वजा कंसामध्ये 2 चा 0 घात आणि त्या कंसात देखील तिसरा घात आहे. ओके, मग आता स्टेप नुसार जाऊया. तुम्हाला बॉडमास तर माहितीच असेल, म्हणजे कंचे भाग उभे हो. आपल्याला आधी कंस सोडवायचा असतो, मग आधी कंस सोडवूया. पण या ठिकाणी 2 कंस आहे, मग जो आतमधला आहे आधी तो सोडवूया. ओके, 40 तसंच ठेवूया, वजा हा जो आतमधला कंस आहे बघा त्याचा 2 चा 0 घात आहे. आता लक्षात ठेवा, मी तुम्हाला काय सांगितलं पहिल्या लेक्चरमध्ये, कोणत्याही संख्येचा शून्यवा घात याचं उत्तर 1 असतंय. मग जगामध्ये कोणतीही संख्या असेल, जर वरती 0 दिसलं तर उत्तर 1 लिहून टाकायचंय. मग बघा 2 चा 0 घात याचं उत्तर झालं 1 आणि त्या 1 चा किती आहे बघा क्यूब. ओके, 2 चा 0 घात 1 आणि 1 चा घन. मग आता लक्षात ठेवा 40 वजा 1 चा घन म्हणजे किती, 1 चा 3 वेळेस गुणाकार. मग तुम्हाला एक प्रॉपर्टी माहित पाहिजे, 1 चा आपण किती वेळेस गुणाकार केला तर उत्तर 1च येत असतंय. ओके, जरी 1 चा आपण 1 गुणिले 1 गुणिले 1 असं 3 वेळेस गुणाकार केला तरी उत्तर 1च येणार आहे. म्हणजे बघा 1, मग 40 मधून 1 गेला तर किती येतो 39, म्हणजे 39 याचं उत्तर असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर असेल. ओके, आता प्रश्न क्रमांक 2 बघा. प्रश्न क्रमांक 2 काय सांगतो, 81 चा 1 भागिले 4 घात आणि बरोबर किती विचारलंय. ओके, आता या ठिकाणी एक बेसिक तुम्ही लक्षात ठेवा, ज्या संख्येचा 1/2 घात असतो, ज्या संख्येचा 1/3 घात असतो, ज्या संख्येचा 1/4 घात असतो, 1/5 असू द्या, 1/6 किंवा किती असू द्या, जर 1/2 आला तर लक्षात ठेवायचं ती संख्या वर्गमुळात आहे. जर 1/3 आलं तर लक्षात ठेवायचं ती संख्या घनमुळात आहे. ओके, जर 1/4 आलं तर लक्षात ठेवायचं ती जी संख्या आहे बघा ती चौथ्या मुळात आहे. असं जसं बघा 1च्या खाली संख्या वाढत जातील तसं या ठिकाणी मूळ वाढत जाईल. या ठिकाणी 2 आहे, 3 आहे, 4 आहे, जर 5 असेल तर 5 6. ओके, आता 1चा चौथा घात म्हणजे किती बघा तर ती संख्या चौथ्या मुळात आहे, म्हणजेच काय 81 फोर्थ रूट मध्ये आहे. म्हणजेच काय ही जी 81 आहे ती कोणत्या तरी संख्येचा 4 वेळेचा गुणाकार आहे. मग आपण काय करूया बघा, कोणत्याही संख्येचा 4 वेळेचा गुणाकार करून बघूया. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस 1/4, 1/3, 1/2 येत असते त्यावेळेस कधी पण 1 ते 10 मधील संख्यांचाच ते घात किंवा मूळ किंवा घनमूळ देत असतात. ओके, आता आपण 1 ते 10 मधील पहिली संख्या घेऊया बघा 2, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, याचा 4 वेळेस गुणाकार बघा, 2 चा बेदुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16. ओके, मग आता घनमूळ पाठ असेल तर आपण 3 चं घेऊया बघा, 3 गुणिले 3 गुणिले 3 आणि गुणिले 3. आधी 2 घेतले, 3 घेतले, 4 घेतले, 5 घेतले, मग त्याच्या पुढच्या संख्या घ्यायच्या. ओके, चेक करून बघायचंय हा उत्तर केव्हा भेटेल. मग 3 चं करूया बघा, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27 आणि 27 त्रिक किती होतात बघा, 27 गुणिले 3. ओके, 3 7 21, 7 4 2, 3 2 6 2 8 म्हणजे 81. बघा 3चा चौथा घात याचं उत्तर 81 आहे, म्हणजे 81 जर चौथ्या मुळात असेल तर तो 3चा चौथा घात आहे. ओके, म्हणजे उत्तर याचं 3 असेल. मग पर्याय क्रमांक 3 कुठे दिसतो बघा, 1 ला दिसतो, म्हणजे 1 हे त्याचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो आता बघूया प्रश्न क्रमांक 3. ओके, प्रश्न क्रमांक 3 काय सांगतो बघा, 10चा चौथा घात वजा 10चा तिसरा घात वजा 10चा दुसरा घात आणि बरोबर किती असं विचारलंय. ओके, एक प्रॉपर्टी मी तुम्हाला सांगितली होती बघा, जर बेस सेम असेल म्हणजे जर पायासारखा असेल आणि दोन संख्या गुणाकारामध्ये असेल आणि त्यांचे घात वेगळे असतील तर जे घात असतात वरचे त्यांचे ऍडिशन होते. ओके, म्हणजे बघा या दोन संख्या सारख्या आहेत गुणाकारामध्ये पण घातांक वेगळे आहेत तर त्यांचे ऍडिशन होते, बरोबर. पण या ठिकाणी मध्ये वजाबाकीचं चिन्ह आहे आणि वजाबाकी असेल किंवा प्लस असेल मध्ये तर त्यासाठी रूल नाही. मग यासाठी करायचं काय बघा, हा जो 10चा चौथा घात लिहून घेऊया बघा, 10चा चौथा घात वजा 10चा तिसरा घात वजा 10चा दुसरा घात. ओके, या तिघांमध्ये प्रॉपर्टी नाही यूज करू शकत आपण. मग काय करू शकतो, या तिघांपैकी सगळ्यात जो लहान घातांक आहे तो कॉमन काढायचा. मग या ठिकाणी 4 3 2 या तिघांमध्ये लहान घातांक कोणता आहे, 10चा दुसरा घात, मग तो बाहेर काढूया. जर 10चा दुसरा घात बाहेर काढला तर आतमध्ये कंसामध्ये कोण राहतं, या ठिकाणी 4 घात होते त्यातले 2 बाहेर काढले म्हणजे त्या ठिकाणी देखील 2 घात राहिले. वजा या ठिकाणी बघा 10चा तिसरा घात होतो त्यामधले 2 बाहेर काढले, मग त्या ठिकाणी 10चा एक घात म्हणजे 10 राहिला. आणि या ठिकाणी 10चा दुसरा घात होता आणि तोच बाहेर काढला म्हणजे त्या ठिकाणी फक्त 1 राहिला वजा. ओके, म्हणजे बघा 10चा दुसरा घात गुणिले 10चा दुसरा घात 10चा चौथा घात येऊन जाईल, मध्ये मायनस 10चा दुसरा घात गुणिले 10चा पहिला घात 10चा तिसरा घात येऊन जाईल, मध्ये मायनस, त्यानंतर बघा 10चा दुसरा घात गुणिले 1 10चा दुसरा घात येऊन जाईल. मग आता सोडूया बघा 10चा दुसरा घात. ओके, 10चा वर्ग, 10चा दुसरा घात म्हणजे 10चा वर्ग किती बघा 100, 100 वजा 10 आणि वजा 1, मग किती तर बघा 10चा दुसरा घात या दोघांमध्ये गुणाकार आहे कंसामध्ये आणि त्या 10चा दुसरा घात मध्ये 100 मधून 10 गेले 90 राहतात आणि 90 मधून 1 गेला 89 राहतात. ओके, मग हा सिक्वेन्स दिसतोय का पर्यायामध्ये तर नाही. ओके, जर तो दिसत नाही तर बघा आपण काय करूया, 89 अलीकडून घेऊया आणि 10चा दुसरा घात पलीकडून घेऊया. मग बघा हा तुम्हाला पर्याय क्रमांक 3 ला दिसतोय, म्हणजे पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर असेल. ओके, जर या फॉर्म मध्ये उत्तर असेल तर तुम्ही काय करायचंय, हा जो 10चा दुसरा घात आहे बघा त्याचं उत्तर 100 असतंय, मग 100 ने 89 ला मल्टिप्लाय करूया, म्हणजे याचं उत्तर काय येईल बघा 89 आणि त्याच्यावरती 2 0. ओके, जर हे असेल तर हे लिहायचंय किंवा जर हे उत्तर असेल तर ते देखील लिहू शकता. पुढे जर आपण गेलो तर बघा चौथा घात, प्रश्न क्रमांक चौथा काय सांगतो बघा, ए चा 10वा घात आणि त्याच्या बाहेर दुसरा घात आहे भागिले ए चा 10वा घात आणि कंसाच्या बाहेर दुसरा घात आणि बरोबर किती असं विचारलंय. एक प्रॉपर्टी मी तुम्हाला सांगितली, जर बघा ए नावाची संख्या आहे आणि तिचा एम नावाचा घातांक आहे आणि कंसाच्या बाहेर अजून एन नावाचा घातांक आहे तर या दोघांचा गुणाकार होतो, म्हणजेच काय ए चा एम गुणिले एन घात होतो. तसंच या ठिकाणी करूया बघा, ए चा 10वा घात आणि 2 घात आहे ना, 10चा आणि 2चा गुणाकार होईल. ओके, ए चा 10वी दुनी किती होणार 20 घात. ओके, भागाकार म्हणजे खाली, आणि या ठिकाणी देखील बघा 10वी दुने 20 घात, ए चा 20 घात. ओके, मग आता बघा ए चा 20 घात ए चा 20 घात कट, उत्तर आलंय फक्त 1, म्हणजे याचं उत्तर 1 असेल कारण की या दोन्ही सारख्या संख्या आहेत. ए चा 20 घात आणि खालचा ए चा 20 घात दोघांचं उत्तर सेम येणार आणि सेम संख्येने सेम संख्येने जर भागाकार केला तर उत्तर एकच असते. ओके, मग पर्याय क्रमांक 3 ला 1 दिसतंय, मग पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. आता बघूया प्रश्न क्रमांक 5. बघा या ठिकाणी सांगितलंय 6चा 5वा घात गुणिले 5चा 5वा घात आणि भागिले 30चा तिसरा घात आणि बरोबर किती असं विचारलं. ओके, या ठिकाणी बघा बेस सेम होते पण मध्ये मायनसचं साईन होतं, मग आपण ऍड करू शकलो का नाही? या ठिकाणी बेस सेम नाही, वरचे घातांक सारखे आहेत आणि मध्ये गुणाकाराचं पण चिन्ह आहे, पण प्रॉपर्टी काय सांगते, जर बेस सेम पाया जर सारखा असेल तरच वरचे घातांक ऍड करू शकतो किंवा मायनस करू शकतो. या ठिकाणी पाया सारखा आहे म्हटल्यानंतर ती प्रॉपर्टी यूज करू शकत नाही. मग ट्रिक काय लावू शकतो आपण या ठिकाणी? बघा 6चा 5 वेळेस गुणाकार आहे, 6चा 5वा घात म्हणजे 6चा 5 वेळेस गुणाकार. मग करूया बघा 6 गुणिले 6 गुणिले 6 असं 5 वेळेस. ओके झाले बघा 1 2 3 4 5 गुणिले 5 देखील 5 वेळेस गुणाकार आहे, 1 2 3 4 आणि 5 आणि भागिले 30चा 3 वेळेस गुणाकार आहे, 30 गुणिले 30 आणि गुणिले 30. ओके, मग बेसिक तुम्हाला माहित असेल तर जर खालच्या पाड्यामध्ये वरच्या संख्या असतील आणि वरच्या पाड्यामध्ये खालच्या संख्या असेल आणि मध्ये गुणाकाराचं चिन्ह असेल तर आपण डायरेक्टली कट करू शकतो. जसं की बघा 6 1 6, 6 पंचे 30, बघा 6 1 6, 6 पंचे 30, 6 1 6 आणि 6 पंचे 30. ओके, बघा या ठिकाणी 1 5 कट झाला, या ठिकाणी 2 5 कट झाला, या ठिकाणी 3 5 कट झाला, उरलाय फक्त बघा 6 गुणिले 6 गुणिले 5 आणि गुणिले 5. मग करूया बघा 6 6 36 आणि गुणिले 5 5 25. मग 36 आणि 25 चा जो गुणाकार येईल ते आपलं उत्तर असेल. मग करूया बाजूला 5 7 30, हातचे आले 3, 5 त्रिक 15 3 18, या ठिकाणी 0, बेसई 12, हातचा आला 1, बेत्रिक 6 आणि 1 7. ओके, 0 8 2 10, हातचा आला 1, 7 आणि 1 8 आणि 1 9, म्हणजे 900 याचं उत्तर असेल. ओके, पर्याय क्रमांक 2 ला 900 दिसत आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर असेल. जर 6 नंबरचा प्रश्न पाहिला तर बघा एकदम सोपा प्रश्न पडला होता परीक्षेला आणि विद्यार्थ्यांना देखील गोंधळात टाकतो. ओके, बघा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, मग याची क्रिया कशी करायची बघा, याचा डिटेल लेक्चर मी टाकलेला आहे. ओके, करायची कशी बघा, हा जो 3 आणि 2 आणि 3 आहे बघा, 3 आणि 2 3 यांचा कंसाचा वर्ग आहे, पण ही क्रिया करायची कशी तर बघा 3चा आणि 3चा तिरकस गुणाकार असतो, तर 3 त्रिक किती होतात 9, मग 3 त्रिक 9 झाले आणि त्या 9 मध्ये जो 2 आहे पुढचा तो ऍड करायचा आणि दोघांचा छेद जो 3 आहे तोच घ्यायचा आणि त्याचा गुणाकार. बघा दोघांचा गुणाकार 3 त्रिक 9, त्याच्यामध्ये हा ऍड करायचा आणि मग वर्ग करूया. 9 2 11 होतात आणि भागिले 3 आणि त्याचा वर्ग करूया. मग 11चा वर्ग किती होतो, तुमच्या पाठ असेल 11चा वर्ग 121 असतो. ओके, आणि बघा 3चा वर्ग किती तर 9, कंसामध्ये जेवढ्या कोणत्या गोष्टी असतील भागाकारामध्ये त्या सर्वांचा वर्ग करायचा आहे आपल्याला. मग 11चा वर्ग 121 आला, 3चा वर्ग 9 आला, म्हणजे 121/9 हे त्याचं उत्तर असेल. ओके, ट्रिक तुम्हाला समजले असेल. मग पर्याय क्रमांक कुठे दिसतो बघा, 121 भागिले 9 तर 2 नंबरला दिसतो, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल.
विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया शेवटचे 4 प्रश्न. ओके, प्रश्न क्रमांक 7 बघा, सांगितलं 4चा एन अधिक 1 घात गुणिले 4चा एन अधिक 2 घात आणि बरोबर किती. एकदम सोपा असा प्रश्न आहे. प्रॉपर्टीज मी तुम्हाला सांगितलं पहिल्या लेक्चरमध्ये. जर बघा बेस सेम असेल, जर पायासारखा असेल आणि मध्ये गुणाकाराचं चिन्ह असेल तर वरचे पॉवर जे आहेत, वरचे जे घातांक आहेत ते ऍड होतात, म्हणजे बेरीज होते त्यांची. आता या ठिकाणी दोघांचे बेस जे आहेत बघा पाया ते 4 आहे, मग एक 4 उचलूया, वरचा जो एन अधिक 1 आहे त्याच्यामध्ये बेरीज ऍड करूया एन अधिक 2. ओके, बघा दोघांमधला एक 4 उचललाय, त्यानंतर या एन अधिक 1 मध्ये ऍड केला एन अधिक 2, मग काय होईल बघा जे जे सारखे असतील ते ऍड होतील. मग 4चा बघा एन आणि एन किती 2 एन अधिक 2 आणि 1 किती आला बघा 3. ओके, हा एन आणि हा एन ऍड झाला, 1 आणि 2 ऍड झाला, म्हणजे 4चा 2 एन अधिक 3 घात याचं उत्तर असेल. मग पर्याय क्रमांक 2 ला ते उत्तर दिसत आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल. आता बघूया प्रश्न क्रमांक 8. ओके, प्रश्न क्रमांक 8 काय सांगतो बघा, 2चा चौथा घात गुणिले कंसामध्ये 8चा यम घात आणि कंसाच्या बाहेर त्याचा दुसरा घात बरोबर 2चा 22वा घात, तर यम बरोबर किती असं विचारलंय. आता यम ची किंमत आपल्याला काढायची. एक प्रॉपर्टी मी तुम्हाला सांगतो, जर बरोबरच्या अलीकडे ए चा यम घात असेल आणि बरोबरच्या पलीकडे ए चा एन घात असेल, बघा या ठिकाणी 2 ए आहेत म्हणजे बेस सेम आहेत आणि मध्ये जर बरोबरचं चिन्ह आहे तर बघा हे जे घातांक आहे ते इक्वल असतात, म्हणजे बघा त्यांची बरोबरी असते कारण की मध्ये बरोबरचं चिन्ह आहे. ओके, म्हणजे आपण ते इक्वेट करू शकतो. मग आता काय करूया बघा, 2 बरोबरच्या पलीकडे 2चा 22वा घात आहे तर अलीकडे देखील 2च्या फॉर्म मध्ये घातांक आहे. जसे की बघा 2चा चौथा घात तो तसंच ठेवूया गुणिले हा जो 8 आहे बघा तो 2च्या फॉर्म मध्ये कन्वर्ट करायचा आहे. मग 8चा आणि 2चं रिलेशन काय आहे तर 8 हा 2चा घन आहे, म्हणजे आपण त्या 8ला असं लिहू शकतो 2चा घन, आणि बघा त्या 8चा पण यम घात होता. ओके, आणि त्याचा देखील दुसरा घात आहे बरोबर 2चा 22वा घात. व्यवस्थित बघा 8ला आपण 2चा तिसरा घात दिलाय, 2 गुणिले 2 गुणिले 2 असं केलं, बे दुणे 4, 4 दुणे 8, 2चा घन 8 आहे. मग त्या 8चा यम घात होता या ठिकाणी आणि कंसाच्या बाहेर दुसरा घात होता ते केलं आपण. ओके, मग काय करूया बघा या ठिकाणी काय होईल, 2चा चौथा घात तसाच गुणिले यात सर्वांचा गुणाकार होईल. ओके, प्रॉपर्टी काय सांगते, ए चा यम घात आणि कंसाच्या बाहेर एन घात असेल तर या दोघांचा गुणाकार होतो. मग करूया बघा 3 एम का 3 एम आणि 3 दुणे 6 एम म्हणजे 2चा 6 एम घात आला आणि बरोबरच्या पलीकडे 2चा 22वा घात होताच. ओके, आता बरोबरच्या अलीकडे बेस सेम आहे म्हणजे वरची पॉवर ऍड होणार, दोघांमधला एक 2 घ्या आणि वरती 4 अधिक 6 एम करून टाका आणि बरोबरच्या पलीकडे 2चा 22वा घात आहे. ओके, ही प्रॉपर्टी बघा आली. आता बरोबरच्या अलीकडे देखील 2 आहे, बरोबरच्या पलीकडे देखील 2 आहे, म्हणजे हे जे पॉवर्स आहे ते आपण इक्वेट करू शकतो, म्हणजे बरोबरीत घेऊ शकतो. म्हणजे 4 अधिक 6 एम बरोबर 22 आणि मग हे सोडूया बरोबर. बघा इथं 2 सारखे पाहिजेत, 4 आणि 22 सारखे आहे, मग 4 पलीकडे घेऊन जाऊया. या ठिकाणी राहिला 6 एम आणि बरोबर 22, तिकडे आता तो 4 वजा झाला कारण की ठिकाणी प्लस होता. 22 मधून 4 गेले किती राहिले 18 आणि या ठिकाणी 6 एम, हा जो 6 आहे तिकडे भागिले जाईल म्हणजे 18 ला 6 ने भाग जाईल. मग 18 किती नंबरला आहे 6च्या पाड्यात, तर 6 1 6 त्रिक 18, 6 1 6 आणि 6 त्रिक 18 म्हणजे एम बरोबर आलाय 3, म्हणजे एम बरोबर 3 हे त्याचं उत्तर असेल. मग पर्याय क्रमांक 4 ला 3 दिसतंय म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर असेल. ओके, जर समजलं असेल तर रिपीट करून बघा म्हणजे तुम्हाला ते समजून जाईल. प्रश्न क्रमांक 9 बघूया. काय सांगितलं बघा, 10चा एम वजा 5 बरोबर 343 चा दुसरा घात, तर एम बरोबर किती? ओके, प्रॉपर्टी काय सांगते, बरोबरच्या अलीकडे 30 संख्या पाहिजे आणि बरोबरच्या पलीकडे 30 संख्या पाहिजे तरच आपण घातांक इक्वेट करू शकतो. बरोबरच्या अलीकडे 7 आहे, ओके, आणि बरोबरच्या पलीकडे 343 आहे पायामध्ये, मग या 343 ला आपल्याला 7 मध्ये कन्वर्ट करावं लागेल. मग 343 आणि 7 काय रिलेशन असतं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, रिलेशन कधी पण घातांकामध्ये किंवा वर्गामध्ये दिलेलं असतं. हा जो 343 आहे तो 7चा घन आहे, म्हणजे 7चा जर मी 3 वेळेस गुणाकार केला तर 343 येतं, 7 7 49 आणि 49 7 343. ओके, मग करूया बघा, 7चा एम वजा 5 घात तसंच ठेवूया आणि या 343 ला मी असं लिहू शकतो बघा, 7चा तिसरा घात आणि त्याच्या बाहेर ब्रॅकेटचे दुसरा घात, 343 म्हणजे 7चा तिसरा घात आणि कंसाच्या बाहेर दुसरा घात. मग बघा 3 दुने झाले 6, म्हणजे 7चा एम वजा 5 घात बरोबर बघा 3 आणि 2, 3 दुने 6 यांचा गुणाकार. मग बघा बेस आले सेम, म्हणजे हे पार्ट आपण इक्वेट करू शकतो, म्हणजे एम वजा 5 तसाच आणि बरोबरच्या पलीकडे 6. ओके, मग दोन सारखे कोण आहेत, वजा 5 आणि 6, मग 6 इकडे आणता वजा 5 तिकडे नेऊ, मग वजा 5 तिकडे आता प्लस 5 होईल, एम बरोबर 6 मायनस 5 तिकडे आता प्लस 5, 6 आणि 5 11 झाले, म्हणजे एम बरोबर आलाय 11. मग हे 11 तुम्हाला पर्याय क्रमांक 1 ला दिसत असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. आता शेवटचं एक्झाम्पल पाहूया बघा काय सांगते, 25चा 304 घात भागिले 25चा 104 घात आणि बरोबर एक्स स्क्वेअर, तर 1 ची किंमत किती? ओके, मग आता 1 ची किंमत किती बघा त्या ठिकाणी पर्याय देखील दिलेला नाही, आपण काढूया 1 ची किंमत किती. आता जर दोन बेस सेम आहे आणि संख्या जर भागाकारामध्ये आहे तर वरचे जे घातांक आहेत ते मायनस होतात, मग दोघांमधलं एक 25 घेऊया आणि जो 304 आहे त्याच्यामधून वजा करूया 104 आणि बरोबरच्या पलीकडे 1 चा वर्ग. मग दोघांचा बेस सेम आहे बघा, 304 आणि वजा 104 दोघांचा पायासारखा, म्हणजे वरचे डायरेक्ट आपण ऍड किंवा मायनस करू शकतो. मग 3तून 1 गेला 2, म्हणजे 25चा 3तून 1 गेला 2 छेद 4 बरोबर एक्स स्क्वेअर, 25चा 2 छेद 4 घात बरोबर एक्स स्क्वेअर. मग 2 आणि 4 2च्या पाड्यात बघा बे 1 बे बे 2 4, म्हणजे 25चा 1 छेद 2 घात बरोबर एक्स स्क्वेअर. आताच मी तुम्हाला सांगितलं जर कोणत्याही संख्येचा 1 छेद 2 घात आला तर ती संख्या वर्गमुळात असते, म्हणजे बघा 25 वर्गमुळात असणार आणि बरोबरच्या पलीकडे एक्स स्क्वेअर तर आहे. ओके, मग 25 बाहेर आहे त्यांनी काय येईल बघा, तर 25 हा 5चा वर्ग आहे म्हणजे बाहेर आहे त्यांनी 5, म्हणजे 5 बरोबर एक्स स्क्वेअर. ओके, जर स्क्वेअर पुढे आला तर इकडे रूट मध्ये जाईल 5, म्हणजे 1 ची किंमत वर्गमुळात 5 असेल. ओके, मग वर्गमुळात 5 हे आपलं उत्तर असेल. ओके, जर समजलं असेल तर व्हिडिओ रिपीट करून बघा जेणेकरून तुम्हाला हे सर्व प्रॉपर्टी समजून जाईल.
विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण घातांक नावाचा संपूर्ण टॉपिक संपवला. ओके, जर तुम्ही हे दोन टॉपिक जरी कव्हर केले, जे दोन लेक्चर मी घेतलेले ते देखील कव्हर केले, तर घातांक टॉपिकचा कोणताही प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीला आला तर नक्की तुम्ही तो सोडवाल. ओके, अजून अनेक विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला जायचं आहे. अनेक विद्यार्थ्यांना माहित देखील नाही का बघ ही लेक्चरची सिरीज सुरू झालेली आहे. जर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणते विद्यार्थी असतील तर त्यांना नक्की लेक्चर शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. Thank you.